रिद्धी सिद्धी आणि बुद्धीची देवता असलेल्या गणपती बाप्पाचा आजपासून गणेशोत्सव सुरू होत असून मोठ्या थाटामाटात उत्साही आनंदी वातावरणात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सपत्नीक सहपरिवार नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात बाप्पाची स्थापना करून आरती करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येत भाविक उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज अ, अगदी उत्साहामध्ये गणरायाचं आगमन सुरू होत आहे आणि त्याच्याकरता कालपासून आपण जर पाहिलं तर दोन दिवसामध्येच एक वेगळं गणेश उत्सवाची स्थापना होण्याच्या पूर्वीच मोठे आगमन सोहळे देखील आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळाले. आणि आज सकाळी आपल्या नगरचं असणारं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपतीच्या चरणी आज महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. ती महाआरती संपन्न होऊन आता शहरामध्ये हा उत्सव खरं तर सर्वच नगरवासीय एक वेगळा उत्सव साजरा करतात. त्यानिमित्तानं एक वेगवेगळे देखावे असतील, वेगवेगळे सामाजिक उपक्रम असतील, वेगवेगळे मंडळ राबवत असतात. अशाच प्रकारे नगरची वेगळी संस्कृती जोपासण्याचं काम त्या मंडळाच्या माध्यमातून, विशेषतः ग्रामदैवताच्या माध्यमातून सातत्याने झालेलं आहे. आणि या निमित्तानं मी सर्व नगरवासियांना या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. हा गणराय येत असताना एक चांगल्या प्रकारची सुख समृद्धी आणि शांती या नगरकरता घेऊन येवो, अशीच मी गणरायाच्या प्रार्थना करतो.